Hello, good morning. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, वातावरणात गरमी किती वाढली आहे हे बघा. आजचे पेपरला तुम्ही बघितला असाल, उष्माघाताचे 50 बळी. हां, म्हणजे खूप टेम्परेचर वाढलेलं आहे. 40%वर तरी बरेच शहरांमध्ये वाढलेलं आहे. ते आपण आपलं रक्षण कसं करावं ह्याच्याबद्दल आज आपण जरासं जाणून घेऊया. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, पण मी जरा आठवण करून देते का म्हणजे गरमी खूप वाढलेली आहे आणि आपल्याला त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुम्ही पण ऐका आणि जे किती लोक तुमचे संपर्कात आहेत ते सगळ्यांपाशी व्हिडिओ शेअर करा. खूप महत्त्वाचं आहे का म्हणजे एवढी गरमी आत्तापर्यंतचे गरमीचं हे रेकॉर्ड आहे, एवढी गरमी वाढलेली आहे. त्यामुळे आपण आपलं आणि आपल्याबरोबर आपले सर्वांचं, आपले कुटुंबीय असतील, आपले मित्र असतील, सर्वांचं आपण रक्षण करायला पाहिजे. त्याच्यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या गरमीतनं आपलं संरक्षण करण्यासाठी लाँग टर्म मेजर्स आहेत आणि शॉर्ट टर्म मेजर्स आहेत. आधी आपण शॉर्ट टर्म मेजर्स बघूया. शॉर्ट टर्म मेजर्स म्हणजे आत्ता आपण काय करायला पाहिजे. आत्ता गरमी एवढी वाढलेली आहे, मग आपण काय काय करायला पाहिजे. पहिली गोष्ट, गरज नसली की बाहेर पडू नका. तुम्हाला बाहेर जायचं असते, भाजी आणायला म्हणा, दूध आणायला म्हणा. तुम्ही म्हणाला, हो मॅडम बाहेर जावं लागते की रोजची भाजी आणायची आहे, दूध आणायचं आहे. ओके, मलाही माहीत आहे, सकाळी लवकर जावा किंवा संध्याकाळी जावा, उन्हाचे वेळेला बिलकुल बाहेर पडू नका. पण आणि काही लोक म्हणतील, नाही हो, आम्हाला कामाला जायची वेळ उन्हाचीच वेळ आहे, 11 ते 5. किंवा आणि काही काही अशा नोकऱ्या करणारे असतात, पोस्टमन असतील, कुरिअरवाले असतील, कितीतरी लोकांना त्यांना काही उन्हात जाणार नाही म्हणून बसलं की त्यांचं पोट भरणार नाही, त्यांचे कुटुंबाचंही पोट भरणार नाही. त्यामुळे ते काय करावं, मेन सनग्लासेस वापरा, सनस्क्रीन वापरा आणि डोकेवर कायम चांगलं पांढरं कापड घाला, म्हणजे पांढरे कापडानं तुमचं डोकं कवर करा, त्याच्यावर आणि टोपी घाला. असं करून स्वतःचं संरक्षण करा.
हे झालं बाहेर जातानाचं. आणि मुख्य म्हणजे पाण्याची बाटली तुमचे जवळ ठेवा. प्रत्येक 5-10 मिनिटाला एक एक घोट पाणी पीत जावा. हे महत्त्वाचं करा, का म्हणजे बाहेर तर जायला पाहिजे, तुमची नोकरी आहे, तुमची ड्युटी आहे, ऊन आहे म्हणून काही घरी बसून चालणार नाही. ठीक ठीक आहे, पण एवढं करा तुम्ही. आणि ह्याचे नंतर आपण घरात काय काय काळजी करायची? पहिलं गोष्ट, प्रत्येकानं भरपूर पाणी प्यायचं, भरपूर पाणी प्यायचं. आणि त्याच्याशिवाय लिंबू सरबत, ताक, कोकम असलं आपण जास्त सेवन करायचं. आणि आपले जेवणात खाण्यात सुद्धा थोडीफार आपण फरक करायला पाहिजे. काकडी, कुकुंबर, वॉटरमेलन, जसं ज्या फळातनं पाण्याचा अंश जास्त आहे ती फळं आपण जास्त वापरायची. आणि जेवणात तुम्हाला आवडत असलं तर नाचणी, रागी म्हणतो आपण, हां, नाचणीची भाकरी करू शकता, नाचणीचे डोसे करू शकता, वेगवेगळे प्रकार तिथले बनवू शकता. नाचणीची आंबील करतात आमच्याकडे, ती ताकात मिसळून पितात. त्यामुळे हे सगळे प्रकार आपण घरात करत असतो. आता एवढं सगळं कशासाठी करायचं मॅडम म्हणाल, तुम्हाला माहीत आहे हे उष्माघातानं फक्त आजारीच पडत नाही, आजारी तर माणूस पडतो, जीवनाचा अंत्य पण होते. आणि आपण बघतो, रोज पेपरला बघतो, टीव्हीवर बातम्यात बघतो. त्यामुळे आपली काळजी घ्यायला पाहिजे का नाही आपण? हां, आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी करायच्या. बाहेर जाताना कवर करायचं आणि सनग्लास, सनस्क्रीन हे सगळं वापरा. घरात भरपूर पाणी प्या आणि लेमन ज्यूस म्हणा, ताक म्हणा, बटर मिल्क, कोकम हेच वापर करा. काकडी, वॉटरमेलन, फळं भरपूर खावा आणि जेवणात नाचणी, रागी हेचा वापर करा, आंबील करा, डोसे करा त्याचे, किंवा आणि काही प्रकार तुम्ही करा, भाकरी करा. हे सगळं झाले मेजर्स आता आपण करायचं. आणि त्याच्याशिवाय आपण हे झालं सध्या आपण आपल्याला कसं प्रोटेक्ट करतो, ह्याच्याशिवाय आपण भरपूर झाडं लावायला पाहिजे. आता हे उन्हाळा गेल्यावर पावसाळा चालू होईल जुलै महिन्यात वगैरे, तुम्हाला शक्य आहे एवढी झाडं लावा, तुमचे घराभोवती लावा, आजूबाजूला डोंगर असलं की तिथे लावा, रस्तेचे दोन्ही बाजूला लावा. झाडी भरपूर असली का नाही, तुम्हाला माहीत आहे टेम्परेचर जरासं कमी होते, त्यामुळे भरपूर झाडं लावत जायला पाहिजे. आता आपण आंबे आणतो भरपूर, त्या आंब्याच्या कोया आपण काय करायच्या, माती घ्यायची, माती ते गोळे त्या कोया बुडवून त्याचे लाडू करायचे आणि तुम्ही डोंगरावर जाता, इकडे तिकडे फिरायला जाता, नदीचे काठावर जाता, तिथे तर फेकून द्या, पाऊस पडला की आपोआप ती झाडं येतात. असा कुठल्याही ब्या तुम्ही पपायाच्या ब्या म्हणा काही टाकू नका आणि पावसाळा लागल्यावर त्या ब्या तुम्ही कुठेही ओपन जागेवर टाकून द्या, आपोआप झाडं येतात. आणि ही वृक्षवल्ली वाढली की तुम्हाला माहीत आहे आपल्याला ती उन्हापासून खूप प्रोटेक्ट करते. त्यामुळे आपले सर्वांना हे महत्त्वाचं आहे. जे कुठे तुम्ही राहता, तुमचे घरच्या आजूबाजूला शक्य असलं की तिथे झाडं लावा आणि ही झाडं वाढली का नाही आपोआप आपल्याला पण गारवा येतो आणि आपल्यालाच नव्हे पुढचे येणारे पिढीचं पण आपण संरक्षण करू. त्याच्यासाठी झाडं लावणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे फक्त आपण स्वतःसाठीच आहे का करतो का? नाही, स्वतःसाठी करतो, पण पुढे येणारे पिढीला पण ह्यातनं फायदा होणार आहे. त्याच्याशिवाय ते झाडांची फळं पण त्यांना खायला मिळतील. त्यामुळे झाडं लावण्याचं काम आपण सर्वांनी अगदी मन लावून करायला पाहिजे. ते आपण काय करायचं, नुसतं गरम वाटते, गरम होते, गरम होते म्हणून पंखा लावायचा, AC on करायचं आणि बसायचं, चालते का? नाही. ह्याच्यासाठी आपण ह्याच्याशिवाय हे तात्पुरतं असते, तेवढे पुरतं, लॉंग लास्टिंग आणि आपलं हेल्थ पण चांगलं राहण्यासाठी ह्या सगळ्या सोयी करूया. परत मी रिपीट करते का म्हणजे उन्हाळा खूप वाढत चाललेला आहे. इकडे तिकडे आपण बघतो उष्माघातानं लोक मरणसुद्धा पावतात.
त्यामुळे आपण सर्वांनी आपली स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला गरज नसली की बिलकुल बाहेर पडू नका. जायचं असलं तरी गरजेचे वस्तूंसाठी, दूध असेल, भाजीपाला असेल, एक ते सकाळी जावा, नाही ते संध्याकाळी जावा. ज्यांचं काम आहे उन्हातनं जावंच लागते, ते गॉगल वापरा, डोकेवर पांढरं कापड वापरा, टोपी वापरा, तसं स्वतःचं प्रोटेक्शन करून जावा. घरात डाएटमध्ये बदल करा, भरपूर पाणी प्या आणि सारखं प्रत्येकानं 5-10 मिनिटानं एक घोट पाणी पीत जायला पाहिजे. त्याच्याशिवाय लेमन ज्यूस घ्या, बटर मिल्क घ्या, कोकम घ्या आणि काकडी म्हणा, वॉटरमेलन ह्याचा वापर जास्त करा आणि नाचणीचा वापर करा, आंबील करा, काही करा, पण स्वतःचं रक्षण करा, हे खूप महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुमचे नातेवाईक, तुमचे फ्रेंड्स सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही उन्हापासून, हीटपासून स्वतःचं संरक्षण करा. अच्छा, have a good day.